मला Ganesh Naik साहेबांनी एकदा फोन केला, मंत्री झाल्यावर, तो त्यांच्या मनाचा मोठेपणाही आहे, माझा सॅल्यूट आहे.
बर. बर. बरं.
आणि वन खात्याच्या संदर्भामध्ये मला तुमच्या अनुभवाची, सहकार्याची आवश्यकता आहे की जीवनामध्ये वन जर काढलं तर जगणं कठीण होतं आणि हा आमचा एक महत्त्वाचा विभाग आहे.
बरं. बरं. हो. बरोबर.
नोटा मोजताना तू श्वास बंद कर, म्हणजे तुला कोणतं शास्त्र महत्त्वाचं आहे समजेल.
बरं. मग <laughs> की वन खाते पण तुम्ही फार हिमकतीनं आणि असंच भरपूर हे करून सांभाळलं. तर वन खात्यातलं तुम्ही सांस्कृतिक कार्य खात्याबद्दल भरपूर बोलला, पण वन खात्याबद्दलचं काही Ganesh नाईकांसाठी तुमचं काही सजेशन आहे का?
नाही, मला Ganesh Naik साहेबांनी एकदा फोन केला, मंत्री झाल्यावर, तो त्यांच्या मनाचा मोठेपणाही आहे, माझा सॅल्यूट आहे.
बर. बर. बरं. बरं.
ते मला म्हणाले की सुधीर भाऊ, एकदा तुमच्यासोबत मला एक दोन तास द्या आणि वन खात्याच्या संदर्भामध्ये मला तुमच्या अनुभवाची, सहकार्याची आवश्यकता आहे.
बरं. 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 ओके.
तर एकदा मी त्यांच्यासोबत बसेल, ते ज्या मुद्द्यांवर विचारतील. पण मला एक गोष्ट माहिती आहे की जीवनामध्ये वन जर काढलं तर जगणं कठीण होतं आणि हा आमचा एक महत्त्वाचा विभाग आहे.
हं. हो. बरोबर. बरं.
अनेकांना या विभागाचं महत्त्व कदाचित लक्षात येत नसेल, पण इतकं जास्त महत्त्व आहे.
हं.
एकदा एका अमेरिकन अर्थशास्त्री आणि अमेरिकन पर्यावरणशास्त्री याच्यामध्ये जेव्हा स्पर्धा लागली की अर्थशास्त्र मोठं की पर्यावरणशास्त्र, वनशास्त्र मोठं, तेव्हा त्यांनी चांगलं सांगितलं, नोटा मोजताना तू श्वास बंद कर, म्हणजे तुला कोणतं शास्त्र महत्त्वाचं आहे समजेल.
हं. हं. शास्त्र. बरं. मग <laughs> हे थोडक्यामध्ये त्यांना त्याचं उत्तर.
त्याच्यामुळे मला वाटतं की त्यांनी मदत, सहकार्य निश्चितपणे आणि मोठ्या मनाचे नेते आहे.
हां. ओके.
मला तर चांगला अनुभव आला त्यांचा. ते मला म्हणाले की सुधीर भाऊ म्हणजे माझ्यापेक्षा वयाने मोठे आहे, अनुभवाने मोठे आहे, त्यांच्या मंत्री मंत्रिपदाचा कालावधी खूप जास्त राहिला आहे, तर हा मोठेपणा आहे त्यांचा.
बरोबर. या सगळ्या खातेवाटपानंतर, मंत्रिमंडळ स्थापनेनंतर देवेंद्र फडणवीसांनी तुमची भेट झाली की नाही?
झालं दोनदा झालं,
बरं. या विषयावर काही बोलणं झालं त्यांच्याशी?
बोलणंही झालं.
बोलणंही झालं.
हां,
काही सांगण्यासारखं आम्हाला?
आत्ता सांगता येणं योग्य नाही, पुन्हा एकदा तीच चूक होईल.
बरं. <laughs> बरं. आणखीन याच्यामध्ये एक आहे की आता जे उपमुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, ते मुख्यमंत्री होते, स्वाभाविक त्यांचं डिमोशन झालं, पण आम्ही बातम्या पाहतो त्यांचा चेहरा बोलका आहे, ते अतिशय नाराज दिसतात. तर तुम्ही मात्र हसतमुख आहात, तुम्ही फिलॉसॉफिकल लेवलला तुमचं सगळं राजकीय करिअर दिलेलं आहे, तर एकनाथ शिंदे यांच्यासाठी तुमचा सल्ला काय आहे?
नाही, माझी भेट झाली नाही, पण एक चांगले व्यक्ती आहे ज्यांच्या हृदयामध्ये माझ्या दृष्टीने प्रेम आहे, करुणा आहे.
बरं. बरं. बरं.
ते नाराज आहे असं मला वाटत नाही, पण जेव्हा भेट होईल तेव्हा मी त्यांना विचारेन की असं काही तुमच्या मनात आहे का?
बरं. व तुमचे पण तुम्ही त्यांची बॉडी लँग्वेज पाहिली की नाही?
नाही, मी नाही पाहिलं, मी टी व्ही बघतच नाही आहे सध्या.
का?
नाही, आत्ता मी सांगितलं ना, आता आपल्यामध्ये असणाऱ्या ज्या काही गोष्टी ॲडिशन करायच्या आहेत त्याच्यावर मी जास्त काम करतो आहे आणि अनेक गोष्टी मला शिकायच्या आहे आणि म्हणून मी त्याच्यावर जास्त काम करतो आहे, काही कामांवर काम करतो आहे.
बरं. ओके. बरं. ओके.
मी माझी बॉडी लँग्वेज चांगली राहावी याच्यावर काम करतो आहे, दुसऱ्याची बॉडी लँग्वेज वाचण्याच्या फंद्यात पडत नाही.
ओके. पडले नाही.
<laughs>